काय अगं, रानात काय पाणी नाही, काय नाही, पीक कसं करायचं?
मला तर लय वैताग आलाय या कामाचा.
अगं चल हो, इथे टँकर आलाय, चल चल. अगं पळ पळ, पाणी संपलं लवकर. अहो दादा, पाणी.
अहो दादा, पाणी संपलं की आता दोन दिवसांनी टँकर येईल तवा घ्या.
काय मागच्या वेळी पण पाणी नाही ना, आता पण पाणी नाही.
काय आमच्या नशिबातच नाही.
आता दोन दिवस काय करायचं? आपल्याला पाणी पण नाही आणि जनावराला पण पाणी कुठनं द्यायचं?
तर मित्रांनो, ही होती दोन हजार चौदा पर्यंतची खरी शेतकऱ्याची व्यथा. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांनी आशिया खंडातील सर्वात मोठा प्रकल्प करून म्हणजेच टेंभू योजनेच्या मार्फत खानापूर आटपाडी तालुक्याला पाणी आणलं.
आता कशाची चिंता नाही राहिली.
आता कशाची चिंता नाही राहिली. खरोखर आमदार साहेबांनी खूप पुण्याचं काम केलंय.
आपल्यासारख्या खानापूर आटपाडीतील सर्व शेतकऱ्यापर्यंत हे पाणी पोचलं.
पण टेंभू योजनेचे जनक पाणीदार आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर आज आपल्यात नाही आहेत.
तरी पण खानापूर आटपाडी तालुक्यातील सर्व शेतकरी खुश आहेत.
भाऊंचे मनापासून.
आभार.